और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरातील लालचक्की परिसरात राहणाऱ्या अभिजित तिवारी यांच्या मालकीची एम एच शून्य पाच आर शून्य आठ एक दोन ही रुग्णवाहिका चोरट्यांनी पळवल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकारे चार विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतलंय. अभिजित तिवारी हे साई सारथी अपार्टमेंट फ्लॅट क्रमांक तीनशे एक मध्ये राहतात. त्यांनी शिवनेरी रुग्णालय गेटजवळ रात्री दहा वाजण्याच्या सुमारास ही रुग्णवाहिका उभी केली होती आणि घरी जेवणासाठी गेले होते. रात्री तीन वाजता एका रुग्णाला रामरक्षा रुग्णालय येथून दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यासाठी गेले असता रुग्णवाहिका तिथे नव्हती. वॉचमनने सांगितलं की कोणीतरी ती घेऊन गेल्याचं पाहिलं होतं. त्यामुळे रुग्णवाहिका चोरी झाल्याचं लक्षात येताच विठ्ठलवाडी पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी तात्काळ तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे तपास सुरू केला. काही तासातच अंबरनाथ येथील हेरंब मंदिराजवळ चोरीस गेलेली रुग्णवाहिका शोधून काढण्यात पोलिसांना यश आलं. तपासात ही चोरी चार विधी संघर्षित बालकांनी केल्याचं निष्पन्न झालंय. त्यांच्या ताब्यातून चोरीस गेलेली रुग्णवाहिका, एक बर्गमन स्कूटर आणि एक बुलेट मोटरसायकल हस्तगत करण्यात आली आहे. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या तत्पर कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला असून अल्पवयीन गुन्हेगारांच्या या टोळीचा पर्दाफाश झालाय.
माझं नाव अभिषेक तिवारी.
काय घडलं आपल्यावर?
ॲम्ब्युलन्स चोरीला गेली होती आपल्या इथं शिवनेरी हॉस्पिटलवरून. आम्ही चार वाजता आलो रात्री, बघितलं तर ॲम्ब्युलन्स नाही आहे. ते वॉचमॅनला विचारलं तर वॉचमॅन बोलला की काहीतरी साडेतीन वाजता कोणतरी गाडी चालू करून बिगर हेडलाईट बंद वगैरे करून घेऊन गेले. मग नंतर आम्ही रात्री साडेचार वाजता पोलीस चौकीला आलो. मग नंतर विचारलं साय असं असं आहे की गाडी चोरीला गेली आहे की मस्त ऑन the spot साहेबांनी शोध काढला पटापट. मग आम्ही गेलो सोबत सोबत, शोधलं गाडी. मग नंतर साहेबांना गाडी भेटली. इथं अंबरनाथला स्वामी समर्थ मठ आहे, तिथं गाडी उभी होती आणि गाडीचा पेट्रोल वेट्रोल संपला होता पूर्ण.
कोण आहेत गाडीचे चोर?
हां,
गाडीत चोर कोण होते?
अविनाश करून होता तो गाडीमध्ये बसला होता तो, आणि एक पोरगा होता अजून एक, आणि एक पोरगी होती.
कशासाठी गाडी चोरली त्यांनी?
आता काय माहिती, तर कामच आहे तर ॲक्टिवा वगैरे पण गाड्या काम असंच आहे त्याचं, चोरी करत असतात ते.
गुन्हा दाखल केला आहे का?
एफ आय आर केलं पप्पांनी, आता सकाळी झालं आहे सगळं सात वाजता.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.